कायदे में में रहोगे रहोगे तो फायदे में पोलीस मेरे बाप है, हे चक्क धिंड काढताना सराईत नशिड्यांनी हात जोडून गयावया करत होते सांगली जिल्ह्यातील मिरजेत आज पोलिसांनी नशा करून दहशत माजवणारे आणि महिला पोलिसांशी उद्धड बोलणाऱ्यांची शहराच्या प्रमुख भागातून धिंड काढून दहशत मोडून काढली आहे पोलीस अधिकारी संदीप शिंदे यांनी स्वतः फौजपाटासहित चांगलीच धिंड काढली आहे यावेळी कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे पोलिस मेरे बाप है हे चक्क धिंड काढताना सराईत नशेड्यांनी हात जोडून गाव्या करत असल्याचे दिसत होते अनेक दिवसांनी मिरजेतील स्टेशन आणि स्टँड परिसरात नशेखोर युवकांनी दहशत माजवली होती यांच्याकडून प्रवाशांना मारहाण करून लुटमार करण्याच्या घटना सर्रास घडत होत्या आजही असाच प्रकार स्टँड परिसरात दहशत माजवताना महिला पोलिसांशी नशेखोरांनी दमदाटी केली ही बाब अधिकाऱ्यांना समजल्यानंतर पाच सराईत नशेखोरांना ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवून शहराच्या प्रमुख मार्गावरून धिंड काढली